आयुर्वेदामध्ये रसोन क्षीरपाक नावाचा एक औषधी कल्प सांगितलेला आहे. रसोन म्हणजे लसूण. लसूण, दूध आणि पाणी हे एकमेकाच्या विशिष्ट प्रमाणात मिश्रण घेतलं जातं. हे मिश्रण चांगलं शिजवलं जातं. त्यातील पाणी पूर्णतः निघून गेल्यानंतर जे दूध शिल्लक राहतं ते दूध गाळून घेतलं जातं आणि यालाच रसोन क्षीरपाक असं म्हटलं जातं. हा रसोन क्षीरपाक एका विशिष्ट मात्रेत पिण्यास दिला जातो. त्याचे फायदे काय असतात? दीपन, पाचन, अनुलोमन. तुम्हाला चांगली भूक लागते, जठराग्नी चांगला प्रदीप्त होतो, पचनशक्ती चांगली होते, मलमूत्र विसर्जन इत्यादी क्रिया चांगल्या होतात, जेणेकरून पोटाच्या किंवा गॅसेसच्या ज्या समस्या असतात त्या दूर होतात. याचबरोबर वाताचे जितके काही विकार सांगितलेले आहेत त्यामध्ये हा अतिशय उपयुक्त आहे. शरीरामध्ये गाठी, स्वेलिंग किंवा नॉन हिलिंग वुंड्स असतात, यामध्ये देखील हा उपयुक्त ठरू शकतो. याचबरोबर मी यापूर्वी सांगितले आहे की लसूण हा बल्य म्हणजे ताकद वाढवणारा आहे, वृक्ष म्हणजे तुमची चांगली प्रजनन शक्ती करणारा आहे, शुक्राणूंसाठी चांगला आहे, रसायन म्हणजे तुम्हाला आयुष्य प्राप्त करून देणारा आहे, याचबरोबर वाजीकरण म्हणजे तुमचं मैथुन सामर्थ्य वाढवणारा आहे. अशा प्रकारे पुरुषांमध्ये हा उपयुक्त आहे. याचबरोबर तो स्त्रियांमध्ये देखील उपयुक्त आहे. त्यामुळे स्त्री पुरुष हे दोघेही याचे सेवन करू शकतात. हा रसोन क्षीरपाक तयार करायचा कसा? एक साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही घर बसल्या देखील तो तयार करू शकता. त्याची पद्धत, तो तयार कसा करायचा, तो किती मात्रेत घ्यायचा याबद्दल एक डिटेल व्हिडिओ आपण लॉंग व्हिडिओ तयार केलेला आहे. त्या लॉंग व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. तो लॉंग व्हिडिओ अवश्य पाहावा. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे. इतरांनाही शेअर करावा. धन्यवाद.